वरून तणाव निर्माण झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस स्टेशन बाहेर मुस्लिम समाजाचे आंदोलक एकत्र झाले आणि अटकेची मागणी केली. तर दुसरीकडे रामगिरी महाराजांच्याच कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी हजेरी लावली आणि संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. त्यावरचा हा आपण रिपोर्ट बघूयात.
महंत रामगिरी महाराजांच्या मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्यानंतर वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तणाव निर्माण झाला. रात्री वैजापूरमध्ये आंदोलकांनी रास्ता रोको करत घोषणाबाजी केली. पुढचे 2 दिवस इथे जमावबंदी लागू झाली, तर त्याचेच पडसाद संभाजीनगरमध्ये सुद्धा उमटले. रामगिरी महाराजांना अटक करण्याच्या मागणीसाठी सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये मुस्लिम समाजाचा जमाव एकत्र आला.
सिटी चौक पुलिस स्टेशन में इसलिए आए थे कि वो जो शख्स जिसने जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की थी, वो शख्स गिरफ्तार हो. इससे पहले भी हम देख रहे हैं कि एक टीवी शो के अंदर नुपुर शर्मा ने भी यही हरकत की थी और नुपुर शर्मा को मुसलमानों ने अपने कफीर किरदार तक पहुंचाया. आज हमारे भी जो मुतालबात हम पुलिस स्टेशन तक लेके आए थे, पुलिस ने हमारे वो मुतालबात को मंजूर कर ली, उनके ऊपर गुना दाखिल कर दिए, हमने उनके निवेदन दे दिए.
पोलिसांनी आंदोलकांची मनधरणी करून परिस्थिती नियंत्रणामध्ये आणली. एकीकडे रामगिरी महाराजांच्या अटकेच्या मागणीसाठी तणाव निर्माण झाला, तर त्याच रामगिरी महाराजांच्या व्यासपीठावर थेट मुख्यमंत्री शिंदे पोहोचले आणि हरिनाम सप्ताहावरून रामगिरी महाराजांचं त्यांनी कौतुक केलं. संतांची भूमी आहे, संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाले.
मला काही लोकांनी सांगितलं, हे अर्ज दिला. संत परंपरा ही मोठी आहे, संतांच्या आशीर्वादाने राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये संतांच्या केसाला देखील धक्का लावण्याची हिंमत करता कामा नये. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
वादग्रस्त वक्तव्यावरून रामगिरी महाराजांवर 2 गुन्हे दाखल झाले. मात्र आपण जे बोललो त्यावर ठाम असल्याचं रामगिरी महाराजांनी म्हटलं.
मी आत्ता माझ्या पोलीस कमिशनरांसोबत बोललो आणि मी त्यांना सांगितलं की साहेब, खूप रोष आहे समाजामध्ये याच्या बाबतीत आणि पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. मी आपल्या मार्फत महाराष्ट्राचे DG यांनाही विनंती करतो की या गोष्टीवर लक्ष आपण स्वतःने घाला, कारण की आम्ही सगळं काही सहन करू शकतो, पण पैगंबर मोहम्मदच्या बाबतीत त्यांनी जे बोललेले आहे, मुस्लिम समाज कसा वाईट आहे, तुला हे बोलण्यासाठी तुने प्रवचन घेतलं होतं का? हे साजिश आहे, 100% साजिश आहे.
आम्ही जे काही बोललो ते आम्ही बोललेलो आहेत आणि त्याच्या पाठीमागचा आमचा उद्देश हाच आहे की आपण सर्व हिंदूंनी मजबूत राहावं आणि संघटित राहावं. असंघटितपणाचा आजपर्यंत फायदा घेतला गेला.
महाराज, परंतु आता आपल्यावरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे वैजापूर पोलीस ठाण्यात. आता आपली भूमिका काय असणार आहे आणि पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही आता काय जे असेल ते असेल. गुन्हा जर दाखल झालेला असेल तर ते नोटीस येईल त्यावेळेस बघू.
रामगिरी महाराजांवर कारवाईच्या मागणीसाठी एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि कारवाईसाठी निवेदन दिलं.
कोणी सोडले त्याला अशा प्रकारचं प्रक्षोभक भाषणं देणं, त्याच्यावर कारवाई करा ना. आणि नाही केली तर आमच्या तोंडात पण जीभ आहे ना, आम्ही बोलू शकतो. तुम्ही एक मिनिट नाही लावणार आमच्या विरोधात केस रजिस्टर करायला. मग नियम सगळ्यांसाठी बरोबर असेल तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करत नसेल तर इम्तियाज जलीलला तुम्ही का थांबवतोय? आमची अपेक्षा हेच आहे की पोलिसांनी लवकरात लवकर या माणसाच्या विरोधात कारवाई करावी.
रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचे पडसाद अहमदनगरमध्ये सुद्धा दिसले. नगर संभाजीनगर महामार्गावर मुस्लिम समाजानं आंदोलन केलं आणि रास्ता रोको करत अटकेची मागणी केली. रामगिरी महाराजांची हिंदू समाजाचे धार्मिक गुरु अशी ओळख आहे. रामगिरी महाराज सरला बेटाचे महंत असून गुरुकुल पद्धतीनं ज्ञानदान आणि प्रवचन देतात. त्यानंतर रामगिरी महाराजांनी सरला बेटाची गादी सांभाळली. रामगिरी महाराज आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत, तर मुस्लिम समाजाकडून कारवाईची मागणी होते. त्याचवेळी संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कार्यक्रमात म्हटलंय. Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क.